नवी मुंबईतील एरवलीमध्ये घडलेल्या एका धक्कादायक घटनेने नवी मुंबई पूर्णता हादरली आहे दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या एका सोळा वर्षीय अनुष्का शहाजी केवळे या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिका कविता देशमुख यांच्या विरोधात आत्महत्येच प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला यानंतर आता केवळे कुटुंबियांनी येथे मार्च काढत निषेध तसेच शिक्षिकेला अटक करून कारवाईची मागणी देखील मृत अनुष्का केवळे यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आली आहे आमची मागणीला मागणी आमची मान्य केली अॅट्रॉसिटी गुन्हे वगैरे नोंद केलेले आहेत तपास चालू आहे आरोपीला पकडलेलं लग्न आहे सगळं प्रशासन सांगेल त्या हिशोबाने त्यांनी काम केलेलं आहे आम्ही फक्त आता शाळेमध्ये जाऊन श्रद्धांजली वाहण्यासाठी स्कॅन्डल मोर्चे काढले आणि एक मात्र तुम्हाला वारंवार पाठिंबा देत आहे खासदार देखील आपल्याला भेटायला असते सर्व सर्व पक्षातले हो सर्व पक्षातले लोक आले सर्व पक्षांनी माझ्या बाबतीने पाठिंबा दिला आहे प्रशासनात सांगेल तसेच प्रशासनाने आम्हाला सपोर्ट केलेला आहे काय वाटत नाही मिळेल हो भेटणार आहे प्रशासन न्याय देणार आहे आम्हाला सांगितलं आहे तुम्हाला न्याय भेटेल शिक्षिका हा फरार आहे सध्या भेटलेले आहे पण ते आणखी अटक सगळे जाऊन असल्यामुळे ते सगळ्या दवाखान्यात ऍडमिट आहेत उद्या एस पी साहेब आलेले एस पी साहेब म्हणजे मी स्वतः जाणार आहे त्यांना तेच सर मला काय शाळेमध्ये ते असा प्रकार घडला की कॉफी घेटचे म्हणून मुलीला टॉर्चर केलं गेलं मुलगी घरी आली तिला काही नाही ऍक्च्युली पहिल्या स्टार्टिंगला शाळेनं मुलीला मुलाच्या प्राण्यांना फोन करायला पाहिजे होता मुली फोन वगैरे काही केलं परत वगैरे शाळेत तेवढा केलं साहेब एकदम होते की मी अकॅडमी जॉईन करेन पोलीस भरतीमध्ये जाईन अॅक्च्युली तिने साहेब शुक्रवारी बर्थडे आला शुक्रवारी बर्थडे शुक्रवारी नंतरच